ते उलटो ठेव माईक. इकडे घे जरा, समोर घे. या ठिकाणी रूपाचा अभंग सादर केलाय. धन्यवाद वा, लाख लाख आभार मानतोय. थोडीशी लेवल द्या मॉनिटरला. सुंदर देखील सावंत, पुन्हा एकदा तुमचे आभार मानतोय या ठिकाणी. किती मिनिटं घेऊया गजराला? अनलिमिटेड होय ना? बघ काय ह्यात नाही असू दे. धन्यवाद. हॅलो बुवा, तुमचं भजन जे काही बुवा भजन आहे 100% भजनाला तुमच्या नाव तर ठेवणारच नाही बुवा, पण एक लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेस आपण बुवा बोलतो त्यावेळेस आपली ताकद आणि आपण शब्दफेक काय करतो ना, म्हणून तुका सुरुवातीक सांगणार होते मी की बोलशील तर जबाबदारीने बोल. तुमचीच वाट बघतोय यावा. वा. श्री एकनाथ केशव वारिक यांच्याकडून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गाणे घ्यावे या माऊलींकडून 101 रुपयांचं बक्षीस आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. कारण बुवा भजन काय 100% बुवा 100% पेटवणार, काही एक विषय नाही. पण बुवा भजन एवढं सुंदर हा, तुमचे गुरुवर्य तुमका घरापर्यंत येऊन शिकवतात, म्हणजे तू नशीबवान. मग त्या विद्वत्तेनुसार आपण तेवढं भजन केलं पाहिजे ना बुवा. अरे ह्या तुझा नशीब समाज, ही तुझे गुरु तुझ्या चरणापाशी येतात आणि तुका शिकवत, असं तुझा वैयक्तिक म्हणणं. पण बुवा एक खटाकला माका, त्याका लेंबड्याशिवाय पर्याय नाही आणि अशा नेपाळ्याशिवाय पर्याय नाही, लक्षात घ्या. मग मिडा मारा, नाही तर लास्ट पर्याय देशी दारू पावर. आणि नेपाळी होय तो ह्यो घेऊन जावा, ह्यो बघा ले बेटा, त्याका 100 दिलास दिवसा तरी चालती, कारण त्यात ह्याचो लेवलचो बुवा होतो, लक्षात ठेवा. बुवाने सांगितलं की दुर्वास गुरव बुवा दर रविवारी क्लास असता आणि दुर्वास गुरव बुवा त्या दर रविवारी क्लास घेतात आणि एका कोणाक तरी थंय बुवा घेत नाही. बायबा भजने श्रोते तुम्ही ऐकला सा या वाक्य होय ना? हा, तू दोघवल्यांच्या तेराचे वडे खाल्याशिवाय घरात जाणार नाही वाटत. असू दे, कारण बुवा ह्यो जो तुम्ही विषय बोललास ना, आज तुमची गुरुमाऊली पण इथे असत, त्यांच्या समोर माका ह्यो आधी विषय सिद्ध करून दाखव. 100% मी गजर चालू करते. चल हा, तुझ्या जोडी कोण काय, तू सिद्ध करून दाखव ना विषय ह्यो.
पण तो कोण हा? मी दुर्वास बुवांका आता माझ्यासाठी दुर्वास बुवा माझा फोन 100% उचलतील. मी त्यांका विचारतोय की बुवा तुमच्या क्लासेसमध्ये खयच्या पोरग्याक तुम्ही क्लासमध्ये घेत नाही? कोण आहे तुझ्या माहितीनुसार कोण आहे तो माका सांग. कोण? ही जर बारी नाक्यावर असती ना आता नाक्यार तर बघलं असतं सुशांत जोयलाचा अवतार. अरे आपण काय कुठल्या तू सिद्ध करून दाखवा. ऐका बोलताना विचार कर, दोन मराठी भाषा बोलू शकता दोन ठिकाणी, पण तू कुठल्या ठिकाणी कशा वेळेस काय बोललंस बुवा जोडीक मी होय. बुवा दुर्वास गुरव बुवानी जर असं सांगितलं ना सुशांत जोयला क्लासाक बंद केलं बुवा, हे अनुभव त्या स्मरून सांगतोय. त्या सिच्युएशनला बुवा ह्या भजन जाग्यावर थांबीन, लक्षात घे. त्या सिच्युएशनला भजन जाग्यावर थांबीन आणि घरात थांबान. बुवा तुका बोलूक काय पॉइंट नाही, म्हणजे काय तुका माझे रूपाचो अभंग तुका आधी माझो तुटलो नाही, त्या आधी 95% ह्या खरा वारकरी तुका तुटली नाही, त्यामुळे तुका काय बोलूक पॉइंट नाही म्हणून तू हे नको दे. अरे गुरुवारी यांचा तरी आदर ठेव बुवा. दुर्वास गुरव बुवा माका वेगळ्या पद्धतीने बाबानो जरा हे सोन्या जरा 5 मिनिटं जरा शांत घे बुवा. दुर्वास गुरव बुवा व्हायच्या आधी खयचो पोरगो तो त्याका क्लासमध्ये घेत नाही. लाईव्ह बारी आहे बुवा. एखाद्या तू आता माका बोललं उद्या कोणतरी भलताच बोलतलो. आपल्याकडे जेव्हा ताकद असत ना सिद्ध करून दाखवची तेव्हाच आपण बोलायचं. दुसरं तिसरं बुवा तोंडात मारेत फटकन जाऊन, लक्षात ठेव. ऐकलं? पण मी कसे आमच्यावर तसे सुतार बुवांची शाळा म्हटल्यानंतर आमच्यावर संस्कारच माऊली, लक्षात ठेवा. त्यामुळे आम्ही त्या लेवलला बुवानी जरी बोललो तरी आम्ही हसत खेळत घेतो, पण तो कोण बुवा ना बुवा नाव पण सांगूची तयारी होई आपली. सिद्ध करू खावा की खयचो बुवा आपण क्लासमध्ये बुवा माझे घेत ना. अरे स्वराधीश पदवी गोड गाळ्याचे दिलदार मानाचो राजा माणूस म्हणजे माझे गुरुवर्य दुर्वास गुरव बुवा. काय कोणाची हिंमत अरे, अगदी रसाळ आंब्यासारखं गोड चविष्ट माणूस म्हणजे माझे गुरुवर्य दुर्वास गुरव बुवाने. असा खयच्या जरी एका जरी त्या शिष्य वर्गातल्या एका जरी पोरग्याक बुवानी अपशब्द जर कोणी बोलले नसत ना, म्हणजे कुठल्या मुलाक जर अपशब्द कधी बुवानी बोलून दाखवले नसत दुर्वास बुवानी, तर ते एका तरी मुलांना माका ही लाईव्ह बारी या त्या लाईव्ह बारी ऐकायची आणि एका तरी पोरान माका येऊन सांगायचा शिष्यान बुवांच्या की दुर्वास बुवानी आतापर्यंत माका अपशब्द वापरला नाही बुवा. बुवा त्याचे आपण शब्द बोलतो ना पुनश्च एकदा परत सांगते हा, जर तुझ्याकडे ताकद असत सिद्ध करून दाखवची तरच बोलायचा बुवा. नाही तर ह्या मायबा भजनी श्रोत्यांका काय वाटतला की आज तुझ्या माझ्या वांगडा तुझी बारी या म्हणजे तू ह्यो शब्द माकाच बोललो, बरोबर ना? अशी चूक बाबा काही करू नको. एवढा काय चांगले गुरुवर्य तुझ्याकडे लागले होत त्यांचं तरी आदर ठेव. अरे चार चौकात ते फिरताना ताट मान करून फिरतात बुवा, विजय पुजारे बुवा, संदीप पुजारे बुवा ताट मान करून फिरतात. असा नको तर एखाद्या बुवाक जर ताडकन बोललं तर तुझा निषेध झालो तर ते उद्या म्हणतील काय, ते करतील काय, माका सांग ना. त्या भजन संपत चालला ना ते अशा बुवांमुळे, लक्षात ठेवा मायबा भजनी श्रोते. एखाद्या बुवाकडे चांगला भजन काय गरज आहे कोणाक बोलायची माका सांगा. एक मायबाप भजनी श्रोत्यांचो मनोरंजन होऊसाठी एक किस्सो चांगलो एका दुसरो ठीक आहे त्या बोलूच आपण. एखाद्या बुवाच्या वैयक्तिक विषयावरती जाणं योग्य नाही ना. म्हणजे काय घरादारापर्यंत हो तू विषय सांगलास तर चुकीचो हा.
लक्षात ठेव की दुर्वास बुवा क्लासमध्ये घेत नाही. अशी माझी बारी आपली ते पडेलला झाली. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी तो माझा भाऊ साक्षी आहे तो बघ, दुसऱ्या दिवशी त्या त्यांच्या गुरुवारी यांका फोन लावलो, तेव्हा त्यांनी काय विषय सांगितले ते आमका माहिती आहे बुवा, लक्षात ठेव. त्यामुळे आता तुझी गुरु माऊली आहे समोर, पण संदीप पुजारी बुवांका उद्या 100% या युट्यूब माध्यमातून सांगते, उद्या सकाळी संदीप पुजारी बुवांका माझा फोन असतो, स्मरून सांगते रंगदेवते एक बुवा तुमचो शिष्य माका असो असो बोललो, कॉन्फरन्स कॉल दुर्वास गुरव बुवा विथ आपले संदीप पुजारी बुवा आणि मी, माका ऐकूचाचा बघूचाचा, तुका कशा घेऊ भाया, तुका काय खुलबी नाही ना लागला रे वाटेत हा? अरे काय बोलतो, काय पद्धतीचं भजन करतोस तू माका सांग, हा काय गडबडतं काय रे? म्हणून तुम्ही घरात जे बसलास ना त्याचा कारण ह्या लक्षात ठेव, माणसाचा तोंड धडोया. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, पक्षी ह्यो आपल्या पायामुळे औषधीनु जाळ्यात अडकलो जाता, पक्षी ह्यो आपल्या पायामुळे जाळ्यात अडकतरी माणूस एकमेव असो त्या जिभेमुळे. त्यामुळे जिभेर ज्याचा नियंत्रण राहुला ना तो ह्या कलियुगात ताटमानेन फिरलो, लक्षात ठेव बाबा. ऐकलं? भजन कसा करू घाया आणि एखाद्या बुवा कसे मुद्देशीर बोला घाया तर तू माका शिकू नको. माझे अभिबुवा होत, दुर्वास गुरु बुवा, हरियाण बुवा, नरेश हरियाण बुवा, गणेश जांभळे बुवा, अरे पाठीशी गंभीरपणे आमच्या हाता बुवा, लक्षात ठेव. हा तर बोलताना बाबा सोन्या जरा विचार कर आणि शिस्तीत भजन कर, शिस्तीत. जा काय पुजारी माऊलीने जा तुका काय दिल्या नाही या, घराकडे येऊन तुझ्या काय तुका शिकवलं नाही या, त्या पद्धतीन भजन कर, नाही तर माझ्यासारखो बुवा मीच असतले, लक्षात ठेव. असा एकदा सुरुवात झाला मग तोंड माझा गप राहतला नाही. पुनश्व सांगतोय मी काय, आणि माझ्या जागेवरती दुसरं जरी कोण बुवा असलो तरी बुवा एक तुका सांगते, भावाप्रमाणे तुका सांगते, लक्षात घे. ऐकलं? कोणी पण बुवा असू दे त्याका मान सन्मान देऊनच बारी करायचे. त्याचे पर्सनल विषय जेव्हा भजनात काढूचे लागतात ना बुवा, म्हणजे कोणी पण बुवा असो त्याचे पर्सनल विषय जेव्हा भजनात काढूचे लागतात तेव्हा आपली विद्वत्ता मायबाप भजने श्रोते ओळखून जातो, या लक्षात ठेव. आणि त्याच्यामुळे आपल्या गुरुजनांचं नाव पण खराब गेला जाता, ऐकलंस ना? त्यामुळे धन्यवाद. या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती गजर 100% म्हणणार. त्याचप्रमाणे वीरेन आणि अवेन, अवेन आहे, वीरेन आणि भवेन प्रभाकर वारीक जोईल बुवांसाठी 101 रुपयांचं बक्षीस आहे. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. पुनश्च एकदा बुवा सांगतो, जो काय आपण कार्यक्रम कराल तो 100% आदर आणि चादर देऊनच कार्यक्रम करा, कोणी पण बुवा असू दे. म्हणून तुम्ही घरात बसलास त्याचा कारण हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय, मी परत येईन आणि पुन्हा पुन्हा सांगतो, त्याचं कारण हे काय लक्षात घे. हे उगीत नाही आम्ही चार गाव आम्ही फिरतो ना, हे चार गाव आम्ही फिरतो तर आमचा तोंड धडा आणि गुरुजनांनी जा दिल्याने तर चांगल्या योग्य पद्धतीने बुवा आम्ही मायबाप भजनी श्रोत्यांच्या समोर मांडतो बुवा आणि त्याचा स्वीकार करतो. ऐतिहासिक केलंच तर मायबाप भजनी श्रोते उद्या तडाऊ पाठी येऊच नाही, लक्षात ठेव.
ऐकलं ना? त्यामुळे जावा बोलताना जरा विचार करून बोल. बुवाने काय सांगितलं? भडकून बुवा बोलता. बुवा मी तुम्हाला परत सांगतो, मी भडकून कधीच बोलत नाही, कारण एखाद्याकडे चांगला 5 पैसा जर भजन असत ना बुवा, तर त्या भजनावरती प्रेम करूक शिका, बरोबर? त्या भजन ज्याच्याकडे स्ट्रॉंग आहे त्याका कधीच आपण बोलायचं नाही, भजनावरती नाही, इतर काय पण बोल. आणि काय सांगितलं, थूकपट्टी लावूसाठी म्हणता माका जोईल बुवान शिकवल्यान, होय ना बुवा? हयच सरलास, लक्षात ठेवा. अरे थूकपट्टी का ते आमचं सुयश कार्याने बुवा, अरे कसलो गोड गळ्याचो बुवा, ते माझा सोना आया, बरोबर ना? अरे काहीतरी आम्ही ऑपोजिट जेव्हा बारी असताना बुवा तकडसून देशराग लावल्या तर देशरागात ना बरोबर कडे मिया मल्हार लावून मी त्याका बरोबर वळखता, कारण त्याच्याकडे काहीतरी अभ्यास आहे, तुझो अभ्यासाचा विषय शून्य. ऐकलं? लक्षात घे. आपण चार बुवा, चार राग गेला म्हणजे भजन नाही बुवा. तो यमन कल्याण श्याम कल्याण तर सगळा मिक्स नाता आहे, लक्षात घे. मी तुका सांगू शकते काय, पुरिया धनश्री राग हा तो, पुरिया धनश्री रागा ऐकलं? पुरिया धनश्री रागात चांद मातला आणि काय बाई ग कस करमत नाही ग बाई ग कस, या पुरिया धनश्री रागात. आणि तापण का ना पुरिया धनश्री. त्यामुळे बुवा आपण भजन करत्या वेळी शिस्तीत भजन केलं पाहिजे. आता राहिला विषय, बुवाने सांगितलं साहेब आणि म्हणता झोपलो काय म्हणून विचारलं. बुवा तुझ्याकडे, तू आधी माका सांग तुझ्याकडे नवीन काय, तुझ्याकडे नवीन जा काय ना तर माका पण आज ऐकूचा, तू दाखव ना तुझ्याकडे नवीन काय. आता वारकरी तुझी तीच आज म्हणजे वाय जरा गण माका वाय जरा वेगळं वाटलो म्हटल्यान तो मला ठीक आहे. नोटेशन तुझा तो माझो मंजिल दादा बिचारो आपलो घेता तुका वरसून सांभाळून खालसून वाजवता, ऐकलं तर तुझा नोटेशन ताच, रूपाचो अभंग तुझा तोच. अरे आमच्या परशुराम सुतार बुवानी वाढून ठेवलेला बुवांसाठी, तर बघ बोलूची गजर आपल्या गजरात ना बोलूची गरज नाही. घे रे शेळी म्हणे जीवा भावाने माझ खाणार म्हणे वाताड. संदीप पुजारे बुवा बुवा आमचा स्वीकार करतात तेव्हा असं कधी काही बोलत नाही, देव माणूस आहेत ते, पण त्यांचं शिष्यच असो काय याच्या येड्यासारखं करतात त्यात माका समजलं नाही. अरे समोरच्या बुवांका आदर देऊक शिका, ऐकलास? मग चार गाव 100% तुम्ही फिरतलास, तोंड धट ठेव. शेळी माने जीवा भावाने माझ खाणार माने वाताड, अन मोठमोठे सम्राट होऊन गेले आता आले भरम साठ. तुझ्या भजनाला नाही मोल कसा भजू विठ्ठल. हरी बोल.
गोड गळ्याच गाणार गावात फिरतात कुत्र्यावानी. काय म्हणतात सुतार बुवा माझे? गोड गळ्याचं गाणार गावात फिरतात कुत्र्यावानी. आणि गाढव म्हटलंय त्याचं कारण या, आणि शास्त्र कळे ना कुणास म्हणून. हे बघा, ही गाढव झाल्या ती शानी. त्याच्याकडे 5 पैशाचा भजन नाही, त्याका अशी गत असता औशीनू. आणि नको ते विषय कसे तरी काढायचे, त्याका अर्थ नाही, सिद्ध करून दाखवायचा तेव्हाच बोलायचं रे बाबा. गोड गळ्याचं गाणार गावात फिरतात कुत्र्यावानी, अन शास्त्र कळे ना कुणास म्हणून, ही गाढव झाल्यात शानी. मृदुंग बडवी कसा का ढोल कसा भजो विठ्ठल. हरी बोल. त्यानंतर या ठिकाणी कैलासवासी मधुकर राजाराम वारिक यांच्या स्मरणार्थ कुमारी रिधी आणि साक्षात मिलेश वारिक यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षालय मंडळाच्या वतीने स्वीकारतो. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. बुवाने सांगितलं 65 वर्षाचं म्हणता आजो होतो. 65 वर्षाचं म्हणता बुवाने सांगितलं की आजो होतो. बाबा तुका ते 65 वर्षाच्या आजाचा प्रेम तुका काय माहिती आहे? हे 65 वर्षाचो आजो, त्या काळात बुवा प्रेम, ते आजोबा सांगतील त्या काळातला प्रेम काय होता, ऐकलंस? असे प्रियशीक भेटाक जायचं असत तर एका वाटेन लिंगाडा बिंगाडाशी खरकटाईत नाही ते, म्हणजे गडगे नाही ठेवल्यानी. म्हणजे काय का बघा, माका वाटतं 5.5 डझनाची लावूकच होती तिसरी वाटतं पेटी, गडगे ठेवल्यानी नाही बुवा. त्या काळात येतो बारको पोर असायचो, त्या पोराकडे चिठ्ठी लिहून द्यायचे, काय प्राणप्रिय संध्याकाळी 6:30 वाजता माधे अन्नाच्या आंब्याखाली भेटणे आहे. माधे अन्नाचो आंबो संध्याकाळी 6:30 वाजता भेटणे आहे. तेव्हा तोच बारको पोरगो ती चिठ्ठी घेऊन जर टायमिंग वरती त्या प्रेयसीकडे जाऊन पोचलो नाही तर संध्याकाळी 6:30 वाजता हे माधे अन्नाचो आंबो झाडलेलो असलो, लक्षात ठेव. बहुतेक माका वाटतं पोचवणार, पण एक एक शब्द बोलता तो भारी बोलता. ले बेटा गिरीश का गाना सुना है, याचो चालू पॅरेल लावली होती याची. गिरीश का गाना है. दिल ना दिया ले बेटा. तो पाठचो बहुतेक उतावळे झालो बाबा. ए ह्या कलियुगा बाबा लक्षात ठेव, ऐकलंस? ह्या कलियुगात सांगाचा तात्पर्य बुवा एवढाचा, परमेश्वरांना बुवा परमेश्वरान सगळ्यांका ताकद दिलेली या. पण बघा दोन पायाचो माणूस बघा असो उभं ताट मानेन जागता ह्या कलियुगात, आणि चार पायाचो प्राणी कलियुगात या परमेश्वरान आडवो चालवल्या ना. म्हणजे सांगूचा तात्पर्य एवढाचा बुवा, काय हत्तीची ताकद त्याच्या सोंडेत दिलेली आहे, मगरीची ताकद त्याच्या शेपटेत आहे, माशाची ताकद त्याच्या शेपटेत आहे, होय पाण्यात दिलेली आहे. तो म्हणणार नाही मासू की मी रस्त्यावर पेवतोय म्हणून. घोड्याची ताकद त्याच्या टापांमध्ये दिलेली आहे, गाढवाची ताकद त्याच्या पाठीत दिलेली आहे, बैलाची ताकद त्याच्या खांद्यात दिलेली आहे. आणि मायबाप भजने श्रोते, माणूस एकमेव असो त्याची ताकद ह्या डोक्यात म्हणजे खय मेंदवात दिलेली आहे. त्यामुळे बुवा आपण बोलताना विचार करू भाऊ, ऐकलं? मी पणा झाल्यावर काय करतोस तू? एखाद्या बुवाक आपण टॉर्चर करतो, बोलतो, आपल्याकडे सिद्ध करूची ताकद होई बुवा तेव्हा आपण बोलूचा. मी पणा असताना बुवा, कारण 3 अक्षराचं नशीब, 2.5 अक्षराचं भाग्य आणि 2 अक्षराचं लक आपल्याला साथ देऊन जाईल, पण एका अक्षराचा मीपणा आपल्याला मारून टाकल्याशिवाय राहणार नाही माऊली, लक्षात ठेवा. अहंकारामुळे शिशुपालाचं मुंडकं छाटलं गेलं, अहंकारामुळे कौरव मारले गेले, आणि अहंकारामुळे व्यासमुनी या कलियुगामध्ये गाढव होऊन बनले बघा. आणि अजून देखील गाढव म्हणूनच राहतात. समजला काही गाढवा? हा बुवा, आज ही पंढरी आहे बुवा, भजनाची पंढरी आहे बुवा. समजलात मग आपण कुठल्या पद्धतीने बुवा भजन केलं? तुका अपशब्द काय बोललोय काय रे माका सांग. आता त्या दिवशी एक म्हणतो कुणकेश्वरात इल्लो, ए बोला रे, हे तुझे मुद्दे आहेत ना ते आपल्याक माहिती, आपण नाही बोलू शकत, कारण बुवा हे स्थान नाही बुवा, लक्षात ठेवा. तुका खय कोसळून घालतो नाही काय करतो आता पण माका बुवा, पण बुवा मी ज्या वेळेस शब्द मांडणी करतो, मी शब्दफेक करतो, त्यावेळी माझ्याकडे पुरावा असल्याशिवाय बुवा मी बोलत नाही, लक्षात ठेवा. त्या मताचोच होईल बुवा, नाहीतर काहीतरी आपल्या तोंडा केला ह्याचा ता त्याचा ता. भाच्याक सांभाळा बाबा मामा, ए मामा भाच्याक सांभाळ, नाहीतर भाच्याचा असा कुटावून भाच्याक ताव समजाक देऊचाही नाही, असं गुटाळून नेतलंय त्याका गाडयेत पाठी बांधतलंय नी. भाच्याक जरा तोंड आवरूक शिकव मामा. काय लहान नाही हा, नाही बघला त्याची पेना त्याची आली मोठी होक लागली हो, कांडा लागला तुझ्या पेनाक तुझ्या आता. अरे तू कोणाक बोलतो ते बच्चा समजा क्या? अरे हे प्रभू दिल ना दिया ले बेटा, हरी राम कृष्ण जगन्नाथ हम परमानंदे.
नाही, ह्याचा काय झाला माहिता? माका वाटतं बहुतेक त्यांनी सुपारी खाली जातात अडकले वाटतं. गमछा खुल गया, हे क्या हो गया? खांडेकर बुवा का गमछा खुल गया. असू देत, कारण बुवा या ठिकाणी दिलदार व्यक्तिमत्व महेश वारीक, हा हा हा, संदीप पुजारे बुवांचे फॅन यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आले. टाकलाक आभार मानतोय. घे लिहून घेते, येतली आता थोड्या वेळात. तुका बक्षीस येतली होत. अरे लालचच तू बक्षीस लालची आहेस, लक्षात ठेव. आणि त्या कोणची खयची राम्याची बायको खय काय होती? हे बाबा फरमाईश काय ते हे गाणी कधी ऐकलेली नाही आहेत, पण ठीक आहे. हसू नको पाटलाची पाटली न बाय. असू देत, कारण बुवाने सांगितलं ऑक्सिजन एक बाटली. बुवा त्या बाटलीचा नाद करायचं नाही बाबा, लक्षात ठेव. ऐकलं? बाटली जी अशी आहे ना, मधी मधी नको रे बाबा. तुका मी कधीतरी चांगलं सल्लो देते, लक्षात ठेव. चारुकेशी राग माका एकदा परत आळवून दाखवा. ए चारुकेशी राग, त्याला तीव्र तीव्र काय आवाज लागतो तसा. ध ना ध तो कोमल लागता. सरे ग प ध सा नि ध प म प ग रे सा. हे यो चारुकेशी राग शिस्तीत आळव. व आत तरी तोंड धड ठेव रे. बाकीच्या गावागावात बाबा काय झालं असं तर गोष्ट वेगळी. आपण आजच्या ह्या कालय तस्म नमा, बरोबर ना? आता तू काय बारीक करतस ना, त्यामुळे आपल्या गुरुजनांचं पण बुवा आधार हा, त्यांचं नाव हा. बाबू काय?